गुत्ती.
बैलांचे नाव सांग.
वशा.
वशाने.
दोन्ही पण वशाच आहेत.
दोन्हीच पण नाव वशा आहे.
हे घोडा पहिलेला आहे, हे जनरल आहे.
सांगा नाव. काय म्हणलं? शिल्ल्या आणि हरण्या बघायला पाहणार आहेत. या बैलाचं नाव काय? हरण्या. आणि पलीकडचं गुलब्या. कुठे कुठल्या गटाला पळणार आहेत? पैऱ्याचं नाव सांगा. नाव सांगा नाव.
कोशी बुजार.
आणि पलीकडचं?
संतोष तासगाव.
ब गटाला.
बगटाला.
अ मामा, जरा बैलांची नाव सांगा की. सोन्या. आणि हे हुजार नाग्या. पैरांची नाव सांगा जरा.
हनुम्या.
इकडचा इकडचा आणि इकडचा?
इकडं सोनी पाहिजे.
सोनी पाहिजे. कुठल्या गटला पळणार आहेत?
जगट.
दोन्ही गटाला पळणार. चालतं. बैलाचं पूजा कुठल्या गटाला पळणार आहे? घोडा बैला पळणार आहे का? ठीक आहे. बैलाचं नाव सांगा. कुठल्या गटाला पळणार आहे? घोडागाडी. तुला बैलांचं नाव काय? शेवट पलीकडचं. आणि कु- कुठल्या गटाला पळणार आहेत? ए नव नव. हां हां.